सीमेवर पाकच्या कुरापती काही थांबताना दिसत नाहीयेत. काल देखील राजस्थानच्या बाडमेरमध्ये काल पाकच्या ड्रोननं घुसखोरी केली होती. तर दुसरीकडे एअर स्ट्राईकचं राजकारणही थांबत नाहीये. तर तिकडे पाकिस्तानात वेगळाच संभ्रम आहे. जैशचा म्होरक्या AZHAR MASOOD मेला की जिवंत आहे याबाबत नवनवीन खुलासे होत आहेत. या सगळ्याच घडामोडींवर आज आपलं लक्ष असेल. आज MUMBAI मध्ये सकल मराठा समाजाची निषेध बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये मराठा आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. या बैठकीनंतर लगेचच एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये आंदोलनाची पुढील भूमिका मांडण्यात येईल. खोतकर आणि दानवे यांच्यातला वाद काही संपत नाहीये. आज हा वाद मातोश्रीच्या कोर्टात जाणार आहे. राज्यमंत्री अर्जुन खोतकर मातोश्रीवर जाणार आहेत, तर चंद्रपूरचे सेनेचे आमदार धानोरकर काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे त्यांनाही आज मातोश्रीवर बोलवण्यात आलंय. तेव्हा मातोश्रीवर काय राजकीय खल होतो यावर आपली नजर असेल. आज MUMBAI तील चार महत्त्वाची सरकारी रुग्णालय बंद असतील. जे जे, जी टी, कामा आणि सेंट जॉर्ज हे रुग्णालय आज बंद असतील. हंगामी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी हा बंद पुकारण्यात आलाय. त्यामुळे आता यावर प्रशासन काय भूमिका घेतं यावर आपलं लक्ष असेल. तर तिकडे सुप्रीम कोर्टात आज दोन महत्त्वाच्या प्रकरणांवर सुनावणी होणार आहे. RAFALE प्रकरणात सुनावणीची शक्यता आहे, तर आजचा दिवस अयोध्या प्रकरणावरही सुनावणी होणार आहे. तर अयोध्यावरील सुनावणी टळली तर RAFALE मुद्द्यावर सुनावणी होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे कोणत्या प्रकरणावर सुनावणी होणार आणि या सुनावणीत काय होणार याकडे आपलं लक्ष असेल. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात आज दुसरी वन डे होणार आहे. आजचा सामना नागपुरात होतोय. भारताने मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे, त्यामुळे आजचा सामना महत्त्वाचा आहे.